आगरी कोळी तिचा हेल कसा भारी, जेव्हा जापतील लोका तारगोल त्याच्यापेक्षा लागतील भारी, तारगोलापेक्षा लागतील भारी. पुढच्या कवितेकडे वळतोय आपण. आता जे सध्याचे ताजे विषयावर कविता त्यांनी लिहिली आहे. आपला कवी एकदम यंग आणि डॅशिंग इंजिनियर आहे, पण त्यांनी कविता आज एकविरा गडावर तुम्ही गेलात तर किती दुरावस्था झाली एकविरा गडाची, पायऱ्यांची किती दुरावस्था झाली आहे, वॉशरूमची किती, टॉयलेटची किती दुरावस्था आहे हे तुम्हाला दिसली असेल. तर त्या हिशोबावर आमचे इंजिनियर दादूसनी एक कविता लिहिली आहे. तर मी त्याला विनंती करतो का इंजिनियर दादूस तुझी कविता सादर कर. जय म्हात्रे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया जय म्हात्रे.
नमस्कार. जय आगरी, जय कोली, जय एकविरा.
जय एकविरा.
सांग र साहेबा, सांग र साहेबा करशील कवा तू, सांग र साहेबा करशील कवा तू विकास कारले डोंगराचा. सांग र साहेबा करशील कवा तू विकास कारले डोंगराचा. का नुसत्याच बाता मारून, का नुसत्याच बाता मारून आम्हाला यारा बनवायचा, का नुसत्याच बाता मारून आम्हाला यारा बनवायचा.
क्या बात, क्या बात,
उच उच डोंगराच्या, उच उच डोंगराच्या निचनीच पायऱ्या, झाले त्यांची पक्की दुराशा, झाले त्यांची पक्की दुर्दशा, झाले त्यांची पक्की दुर्दशा. सांग र डोकरे माणसावे आमचे, सांग र डोकरे माणसावे आमचे चढाच्या त्या कैशा, सांग र डोकरे माणसावे आमचे चढाच्या त्या कैशा. तंत्रज्ञानाच्या बडाया मारताना, तंत्रज्ञानाच्या बडाया मारताना रोपवे आमच्या डोंगरावर कवा होवाचा, तंत्रज्ञानाच्या बडाया मारताना रोपवे आमच्या डोंगरावर कवा होवाचा. न त्यान मिरवीत मिरवीत, न त्यान मिरवीत मिरवीत माझा आगरी कोळी भाऊस कवा जावाचा, त्यान मिरवीत मिरवीत माझा आगरी कोळी भाऊस त्यान कवा जावाचा.
क्या बात,
अंधारे रातीला, अंधारे रातीला चांदण्यांच्या सोबत, अंधारे रातीला चांदण्याच्या सोबत कृत्रिम लाईटी पण असू दे, चंद्र चांदण्याच्या सोबत कृत्रिम लाईटी पण असू दे. न माझ्या आईमाऊलीचा डोंगर चमचम चमचम चमकू दे, न माझ्या आईमाऊलीचा डोंगर चमचम चमचम चमकू दे.
वा वा वा.
तहान लागतं जीवाला, तहान लागतं जीवाला पाण्याची सोय जागोजागी असू दे, तहान लागतं जीवाला पाण्याची सोय जागोजागी असू दे. बायका, पोरा, पोरी, बापय यांच्यासाठी तये चांगलं स्वच्छतागृह होऊ दे, तये चांगलं स्वच्छतागृह होऊ दे. हिरवे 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 फुलबागांची फलबागांची माझ्या आईमाऊलीचा डोंगर फुलू दे. हिरवे हिरवे फलबागांशी फुलबागांशी माझ्या आईमाऊलीचा डोंगर फुलू दे. न चिमणी पाखरा त्याच्यावर बैसून, न चिमणी पाखरा त्याच्यावर बैसून माझ्या एकवीर आईमाऊलीचा गाणी तया गाऊ दे, माझ्या एकवीर आईमाऊलीचा गाणी तया गाऊ दे. जय आगरी, जय कोली, जय एकवीरा.